नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 5 जानेवारी 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या देशाने प्रमुख उदयोन्मुख अर्थव्यवस्थांच्या ब्रिक्स गटामध्ये सामील होण्याचं जे काही आमंत्रण होतं ते अधिकृतपणे ऑफिशियली या ठिकाणी नाकारलेलं आहे, रिजेक्ट केलेलं आहे. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी अर्जेंटिना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अर्जेंटिनाला काय म्हटलं आहे, ब्रिक्समध्ये यायला काय म्हटलं आहे, तर नको म्हटलं आहे किंवा रिजेक्ट केलेलं आहे. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, लॅन्सेटच्या आलेल्या अभ्यासानुसार किंवा अहवालानुसार भारतामध्ये टिंबटिंब लाख कॅन्सर मृत्यूची नोंद या ठिकाणी करण्यात आलेली आहे ऑफिशियली. तर आशियामध्ये भारताचा जो काही क्रमांक आहे तो कितवा आहे? तर प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, दुसऱ्या क्रमांकावरती आहे आपला भारत देश. आणि पहिल्या क्रमांकावरती कोण आहे, तर सी फॉर चीन हा देश या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पहिल्या क्रमांकावरती आहे, ऑप्शन नंबर सी. ठीक आहे, आता 2-3 एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. भारतामध्ये 2019 मध्ये सुमारे 12 लाख नवीन कॅन्सर प्रकरणे आढळलेले होते आणि 9.3 लाख मृत्यूंची नोंद सुद्धा झालेली होती. त्या वर्षासाठी पाहिलं तर या ठिकाणी कॅन्सर पेशंटचा जो काही योगदान देणारा सर्वाधिक देश होता त्याच्यामध्ये 1 नंबरला चीन होता आणि 2 नंबरला या ठिकाणी भारत आहे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, चीन, भारत आणि जपान हे आशियातील नवीन रुग्ण आणि मृत्यूच्या संख्येच्या बाबतीमध्ये नोंद होणारे या ठिकाणी आघाडीचे 3 देश आहेत. क्लिअर झाल्या गोष्टी? ठीक आहे, आता जसं की तुम्हाला माहित आहे जानेवारी ते डिसेंबर 2023 ची जी काही आपली वर्षभराची YearBook आहे ती या ठिकाणी लॉन्च ऑलरेडी झालेली आहे. तुम्ही माझा कंटेंट पाहता, माझी शिकवण्याची पद्धत पाहता, आपल्या चॅनलची जी काही क्वालिटी आहे ती पाहता, एक्झाममध्ये प्रश्न येतात की नाही ते सुद्धा तुम्हाला अनुभव आलेला आहे. जेव्हा तुम्ही मला 99-99 रुपये पे करतात तेव्हा काय होतं माहिती आहे, तुम्हाला तर YearBook नक्कीच भेटते, परंतु प्रामाणिकपणे सांगू मला सुद्धा एक फायनान्शियल सपोर्ट भेटतो तुमच्या माध्यमातून, या 99-99 रुपयाच्या माध्यमातून. तर 99 रुपये किंमत आहे, 9673058600 Suhas Bhise असं नाव येईल. या ठिकाणी तुम्हाला 99 रुपये पे करून व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. आणि हा मी आवर्जून सगळ्यांना विनंती करेल, ज्या ज्या विद्यार्थ्यांना खरंच शक्य आहे त्यांनी सगळ्यांनी ही YearBook purchase केली पाहिजे, तेवढाच या ठिकाणी तुम्हाला एक्झाममध्ये त्याचा फायदा पण होईल आणि मला फायनान्शियल सपोर्ट पण मिळेल. ठीक आहे, दुसरा प्रश्न पाहूया, कोणते राज्य सरकार दरवर्षी 15 जानेवारी हा राज्य क्रीडा दिवस म्हणून साजरा करण्याची घोषणा केलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपलं राज्य maharashtra राज्य. तर maharashtra राज्याने या ठिकाणी दरवर्षी 15 जानेवारीला राज्य क्रीडा दिवस म्हणून या ठिकाणी साजरा करण्याचं घोषित केलेलं आहे. ठीक आहे, 2-3 पॉईंट लिहून घ्या. कुस्तीगीर खाशाबा जाधव यांच्या जयंतीनिमित्त राज्य क्रीडा दिवस साजरा करण्याचं या ठिकाणी घोषणा करण्यात आली आहे. 1952 मध्ये ऑलिम्पिकमध्ये स्वतंत्र पदक जिंकणारा पहिला भारतीय हा खेळाडू ठरलेला होता. आणि तिसरा पॉईंट या ठिकाणी हे जे काही खाशाबा जाधव आहेत यांनी फिनलँडमधील हेलसिंकी येथे 1952च्या उन्हाळी ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक सुद्धा पटकावलेलं होतं. तर या सर्व गोष्टी कोणाच्या संदर्भात आहेत? तर खाशाबा जाधव यांच्या संदर्भात आहेत. तर त्यांच्या जयंतीनिमित्त 15 जानेवारीला दरवर्षी राज्य क्रीडा दिवस म्हणून घोषित करण्यात आला आहे आपल्या maharashtra राज्याच्या अंतर्गत. या ठिकाणी लगेच आपण काय करूया मग 2022-23 मध्ये जे काही पहिल्यांदा पहिल्यांदा साजरा करण्यास सुरू झालेले दिवस आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. ही स्लाइड अत्यंत अत्यंत महत्त्वाची आहे, स्क्रीनशॉट काढून घेऊ नका, वहीमध्ये लगेच लिहून घ्या. नवीन स्लाइड या ठिकाणी ॲड करण्यात आलेली आहे, लिहून घ्या. पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय बायोस्फिअर दिवस 3 नोव्हेंबरला साजरा करण्यात आला. राष्ट्रीय डॉल्फिन दिवस आता दरवर्षी 5 ऑक्टोबरला असणार आहे. मैत्री दिवस 6 डिसेंबर, महामारी तयारीचा आंतरराष्ट्रीय दिवस 27 डिसेंबर, राष्ट्रीय स्टार्टअप दिवस 16 जानेवारी, पराक्रम दिवस 23 जानेवारी, वीर बाल दिवस 26 डिसेंबर, विभाजन विभीषिका स्मृती दिवस 14 ऑगस्ट, फाळणीच्या भीषण आठवणींचा दिवस 14 ऑगस्ट, जनजाती गौरव दिवस 15 नोव्हेंबर, भालाफेक दिवस 7 ऑगस्ट, उज्ज्वला दिवस 1 मे, राष्ट्रीय अवकाश दिवस 23 ऑगस्ट आणि maharashtra मध्ये 15 जानेवारीला दरवर्षी maharashtra राज्य क्रीडा दिवस म्हणून साजरा करण्याचं या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, पंतप्रधान विश्वकर्मा योजना लागू करणारे टिंबटिंब हे पहिले केंद्रशासित प्रदेश बनलेले आहे. 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जम्मू आणि काश्मीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जम्मू आणि काश्मीर हे पहिलं युनियन टेरिटरी बनलं आहे, पहिलं केंद्रशासित प्रदेश बनलं आहे. कशासाठी? तर PM Vishwakarma योजना या ठिकाणी इम्प्लिमेंट करण्यासाठी. आता या ठिकाणी ही जी काही PM Vishwakarma योजना आहे याच्याबद्दल 2-3 पॉईंट लिहून घ्या. ही एक काय आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना आहे, स्कीम आहे. 17 सप्टेंबर 2023ला या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही योजना लॉन्च केली आहे. या योजनेचं उद्दिष्ट काय आहे लिहून घ्या. गुरु शिष्य परंपरेला किंवा पारंपरिक कौशल्याच्या कौटुंबिक आधारित सरावाला बळकट करणे आणि त्यांचे पालनपोषण करणे, कारागीर आणि त्यांच्या हातांनी आणि साधनांनी काम केलेल्या गोष्टींना या ठिकाणी प्रोत्साहन देणे, या योजनेमध्ये प्रशिक्षित विश्वकर्मांसाठी प्रति दिवस 500 रुपयाचे स्टायपंड आणि 15,000 किमतीचे मोफत आधुनिक टूल किट हे सुद्धा देण्याची या ठिकाणी घोषणा करण्यात आलेली आहे. तर PM Vishwakarma नावाची योजना आहे जी लॉन्च करण्यात आली 17 सप्टेंबर 2023ला. या गोष्टी बिलकुल विसरायच्या नाहीत. आणि याचं इम्प्लिमेंटेशन करणारं पहिलं केंद्रशासित प्रदेश कोणतं ठरलं आहे तर जम्मू आणि काश्मीर. तर लगेच जम्मू आणि काश्मीरबद्दल आपण चर्चा करूया. तुम्हाला आठवतंय जम्मू आणि काश्मीर हे अगोदर एक राज्य होतं. केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा केव्हा देण्यात आला? 31 ऑक्टोबर 2019ला. उपराज्यपाल आहेत मनोज सिन्हा, राजधानी आहे श्रीनगर आणि जम्मू, आणि दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सलीम अली आणि दचिगाम, आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत बगलिहार आणि उरी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. कोणत्या देशाने ब्रिक्स 2024चे अध्यक्षपद स्वीकारलेले आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर रशियाने 2024चं जे काही ब्रिक्सचं अध्यक्षपद आहे ते या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. ठीक आहे, अध्यक्षपदाची जी काही सुरुवात आहे ती 1 जानेवारी 2024 पासून ऑलरेडी झालेली आहे. दुसरा पॉईंट लिहून घ्या, ऑक्टोबर 2024 मध्ये रशियातील कझान या ठिकाणी 16वी ब्रिक्स शिखर परिषद होत आहे. पहिली ब्रिक्स शिखर परिषद केव्हा झाली? 2009 मध्ये रशियामध्ये. आणि 15वी ब्रिक्स शिखर परिषद कुठे झाली? तर जोहान्सबर्ग, दक्षिण आफ्रिका या ठिकाणी. ब्रिक्सबद्दल तुम्हाला तर ऑलरेडी माहीत आहेत. मेन जे काही मेंबर आहेत ते किती आहेत? तर 5 आहेत. कोणकोणते? ब्राझील, रशिया, आपला प्यारा भारत देश, चीन आणि साऊथ आफ्रिका. जे काही नवीन मेंबर आहेत ते नवीन मेंबर किती होते? तर 6 मेंबर होते. कोणकोणते? Argentina, Egypt, Ethiopia, Iran, Saudi Arabia आणि युनायटेड अरब इमिरेट्स. त्याच्यामध्ये अर्जेंटिनाने नको म्हणलं आहे. तर मग आता सध्या किती आहेत नवीन मेंबर? तर 5 मेंबर आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. अलीकडेच फेलिक्स शिसेकेडी कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडले गेलेले आहेत? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कांगो हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कांगो देशाचे नवीन राष्ट्राध्यक्ष म्हणून फेलिक्स शिसेकेडी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? देश आणि त्यांच्या राष्ट्राध्यक्षाबद्दल प्रश्न आहे. तर लगेच नवनवीन या ठिकाणी जे काही अध्यक्ष बनलेत वेगवेगळ्या देशांचे त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की नेपाळचे नवीन अध्यक्ष बनलेत रामचंद्र पौडेल, जर्मनीचे आहेत फ्रँक वॉल्टर स्टीनमायर, फिनलँडचे आहेत साउली निनिस्तो, अमेरिकेचे आहेत जो बायडन, मालदीवचे आहेत मोहम्मद मुइज्जू, इक्वेडोरचे आहेत डॅनियल नोबोआ, अर्जेंटिनाचे आहेत जेवियर मायली, इजिप्तचे आहेत अब्देल फताह अल सिसी आणि कांगोचे आपण आत्ताच पाहिलं फेलिक्स शिसेकेडी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. FIH hockey 5S विश्वचषक 2024 कोठे होणार आहे? तर पर्याय क्रमांक सी, ओमन या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जे काय 2024चं FIH hockey 5S विश्वचषक स्पर्धा आहे ती या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे. प्रश्न का महत्त्वाचा आहे? तर FIH hockey 5S world कपची ही पहिलीच आवृत्ती आहे. मस्कट या ठिकाणी होणार आहे. मस्कट काय आहे? तर ओमन देशाची राजधानी आहे. या ठिकाणी ही पहिल्यांदाच पहिली आवृत्ती ऑर्गनाईज करण्यात आली आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न कदाचित एक्झामच्या मध्ये विचारला जाण्याची शक्यता आहे. तर पर्याय क्रमांक सी, ओमन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच आपण काय करूया मग झालेल्या ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या चॅम्पियनशिप आहेत, क्रीडा स्पर्धा आहेत, त्या कोणी जिंकल्या याच्यावरती एकदा नजर टाकूया. जसं की डेव्हिस कप 2023 इटलीने जिंकला आहे. 13वी वरिष्ठ पुरुष राष्ट्रीय हॉकी चॅम्पियनशिप पुरुषांच्या कॅटेगरीमधील 2023ची ही जिंकली आहे पंजाबने. 2023 फिफा अंडर 17 विश्वचषक जर्मनी. 2023 महिला FIH hockey junior विश्वचषक नेदरलँड. विजय हजारे ट्रॉफी 2023 हरियाणा. अंडर 19 आशिया कप 2023 बांगलादेश. पुरुष कनिष्ठ हॉकी विश्वचषक 2023 जर्मनी. 26वी जागतिक महिला हँडबॉल चॅम्पियनशिप 2023 फ्रान्स. 5वी टेनिस प्रीमियर लीग 2023 बेंगलोर मॅव्हरिक्स यांनी जिंकली आहे आणि 20वा फिफा क्लब विश्वचषक 2023 मँचेस्टर सिटीने जिंकला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. फेथ चेअर MD आणि CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पुनीत छटवाल असं त्यांचं नाव आहे. फुल फॉर्म लिहून घ्या, Federation of Association in Indian Tourism and Hospitality. पहा या ठिकाणी FAITH याचा फुल फॉर्म आहे. मी परत एकदा सांगतो, Federation of Associations in Indian Tourism and Hospitality याचे नवीन चेअरमॅन अँड मॅनेजिंग डायरेक्टर आणि चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणून पुनीत छटवाल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न आहे नियुक्तीबद्दल, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती चर्चा करूया. केंद्रीय अन्वेषण ब्युरोचे सहसंचालक बनले आहेत प्रवीण पवार. भारताचे मुख्य माहिती आयुक्त बनले आहेत हिरालाल समरिया. कोटक महिंद्रा बँकेचे MD आणि CEO बनले आहेत अशोक वासवानी. UN auditor पॅनलचे उपाध्यक्ष बनले आहेत गिरीशचंद्र मुर्मू. फिक्कीचे नवीन अध्यक्ष बनले आहेत अनिश शहा. भारतीय वनीकरण संशोधन शिक्षण परिषद महासंचालक बनले आहेत कांचन देवी. BSEचे नवीन अध्यक्ष बनले आहेत प्रमोद अग्रवाल. राजस्थान विधानसभेचे अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे वासुदेव देवनानी यांची. 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष बनले डॉक्टर अरविंद पनगरिया आणि पॉवर ग्रीड कॉर्पोरेशनचे नवीन CMD बनले आहेत रवींद्र कुमार त्यागी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. राष्ट्रीय पक्षी दिवस म्हणून केव्हा साजरा करण्यात येत असतो? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 5 जानेवारीला. म्हणजेच आजच्या दिवशी दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो नॅशनल बर्ड डे म्हणून आपण साजरा करतो. पारिस्थितिक तंत्रामध्ये पक्ष्यांच्या प्रजातींच्या मूल्यांबद्दल जागरूकता वाढवणे या कारणासाठी दरवर्षी आपण 5 जानेवारीला नॅशनल बर्ड डे राष्ट्रीय पक्षी दिवस म्हणून साजरा करत असतो. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. अलीकडेच X-37B हे लष्करी अंतराळयान कोणी प्रक्षेपित केलेले आहे? ज्या ठिकाणी सॅटेलाइटच्या समोर एक्स असं नाव आलं की डोळे झाकून लिहायचं, पर्याय क्रमांक डी स्पेसएक्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर स्पेसएक्सने काय केलं आहे विद्यार्थी मित्रांनो, X-37B हे मिलिटरी अंतराळयान या ठिकाणी लॉन्च केलेलं आहे. पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा.
अलीकडेच जगातील सर्वात मोठा लिथियमचा साठा 18 दशलक्ष टन कोठे सापडलेला आहे? तर पर्याय क्रमांक C United States of America हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जवळपास 18 दशलक्ष टन एवढा या ठिकाणी जगातील सर्वात मोठा लिथियमचा रिझर्वायर साठा या ठिकाणी सापडलेला आहे. तरी 3-4 पॉईंट लिहून घ्या. सॉल्टन समुद्रामध्ये परिसरामध्ये एकूण संसाधने निर्माण होऊ शकतात. 3400 किलोटनपेक्षा जास्त लिथियम, ज्याचं मूल्य 540 अब्ज डॉलरपर्यंत आहे, हे या ठिकाणी सापडलेलं आहे. इलेक्ट्रिक वाहनांसाठी 375 दशलक्षापेक्षा जास्त बॅटरी तयार करण्यासाठी हे पुरेसं आहे. लिथियमचा अनुक्रमांक आहे 3 आणि अणुवजन आहे 6.94. सर्वात जास्त लिथियम साठा असलेले देश म्हटलं तर चिली, ऑस्ट्रेलिया आणि अर्जेंटिना आहेत. आणि सर्वात जास्त या ठिकाणी मोठे लिथियम उत्पादक देश कोणते आहेत तर तेव्हा उत्तर असणारे ऑस्ट्रेलिया, चिली आणि चीन. या सर्व गोष्टी लक्षात आल्या. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा. कोणत्या देशामध्ये नुकत्याच झालेल्या 7.6 रिश्टर स्केलच्या भूकंपामुळे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी जपान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जपानमध्ये जवळपास या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 7.6 रिश्टर स्केलचा या ठिकाणी काय झालेला आहे, अर्थक्वेक झालेला आहे, भूकंप झालेला आहे. त्याच्यामुळे जवळपास खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. जाता जाता आपण जपानबद्दल सुद्धा चर्चा करूया. पंतप्रधान आहेत फ्युमिओ किशिदा, राजधानी आहे टोकियो, चलन वापरलं जातं जपानी येन आणि भाषा वापरली जाते जपानीज. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा. पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणत्या शहरामध्ये पोलीस महासंचालक आणि महानिरीक्षकांच्या 3 दिवसीय वार्षिक परिषदेला उपस्थित राहणार आहेत? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जयपूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ही जी काही वार्षिक परिषद आहे, ॲन्युअल समिट आहे, याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे तर लिहून घ्या. कृत्रिम बुद्धिमत्ता, सायबर सुरक्षा, दहशतवाद विरोधी, वामपंथी अतिरेकी आणि अंमली पदार्थांची तस्करी यामुळे निर्माण होणाऱ्या आव्हानांवरती विचार करणे किंवा विचार करण्यासाठी ही वार्षिक परिषद या ठिकाणी भरवण्यात आली होती. ठीक आहे, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न काय आहे? प्रश्न, जागतिक तिरंदाजी पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? दीपिका कुमारी, शीतल देवी, श्रद्धा कुमारी की अनुष्का शर्मा? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे. तर लगेच जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की 1 जानेवारीला 2 दिवस असतात, जागतिक कुटुंब दिवस आणि DRDO स्थापना दिवस. 2 जानेवारी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस. 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, maharashtra मध्ये बालिका दिवस म्हणून साजरा करतात. 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, maharashtra मध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात. 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस. 11 जानेवारीला 2 दिवस असतात, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी. 11 ते 17 जानेवारी अंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतात. 12 जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिवस किंवा स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि जिजाऊ मा साहेबांचा जन्मदिवस सुद्धा असतो याच दिवशी. 15 जानेवारीला आहे भारतीय सैन्य दिवस. 16 जानेवारीला आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. 26 जानेवारी 2024ला आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत, 75 क्रमांकाचा, आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस सुद्धा असतो. आणि 28 जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर?